नमस्कार मित्रांनो, मी विहान दिनेश पाटील, इयत्ता पाचवी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मी ओटा निबंधावर एक ओटा निबंध लिहिलेला आहे. मी त्यावर तो वाचत आहे. आमच्या शाळेत ओटा आहे. तो ओट्याच्या अवतीभोवती रेती आहे. तो ओटा मानवच्या वडिलांनी बांधला आहे. तो ओटा अर्धा गोल आहे आणि अर्धा ओटा आयत पण आहे. तो ओट्याला दोन शिड्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला पण दोन शिड्या आहेत. सर्वांच्या वरती ओटा असतो. ओट्यावर आम्ही परिपाठ घेतो. जेव्हा अंगण ओलं होऊन जातं तेव्हा आम्ही त्याच्यावर जेवायला बसतो. आमच्या ओटाचा रंग पांढरा आहे. त्याच्यावर सरांनी ए बी सी डी लिहिलेली आहे. आम्ही ओट्यावर खेळतो. आमचा ओटा खूप सुंदर आहे. तो ओटा सिमेंटचा बनला आहे. ओटा आमचा खूप जुना पण आहे. ओटा विटाचा पण असतो. ओटा मातीचा पण असतो. ओट्यावर आपण काही पण ठेवू शकतो. आमच्या ओट्याजवळ झाड आहे. ते झाड लिंबाचंच आहे आणि ओट्या ओट्या ओट्यामध्ये पण एक झाड आहे. ते झाड पण लिंबाचंच आहे. आमच्या ओट्याला छोटे छोटे झाड आहे. आमचा ओटा खूप उंच आहे. आमचा ओटा शाळेजवळ आहे. आमचा ओटा ऑफिसच्या समोर आहे. आमच्या शाळेत चार ओटे आहेत. ओट्यावर आपण जातो. ओट्यावर आपण वस्तू ठेवतो. आमच्या ओट्यावर दोन जागेवर शिड्या आहेत. ओट्यावर जेव्हा कचरा पडतो तेव्हा आपण ओटा झाडतो. आमच्या आमच्या ओट्यावर कलराने वाक्य लिहिलेले आहे. आमचे सर आम्हाला त्या ओट्यावर माहिती सांगतात. आम आमचा ओटा दोन हजार चोवीस मध्ये बांधला आहे. आमच्या ओटाजवळ मेहंदीचे झाड आहेत. आमच्या ओटाच्या बाजूला स्वयंपाकाचा आहे आणि ओट्याच्या मागे वर्ग पण आहे. ओट्यावर आपण चप्पल काढतो. ओट्यावर कधी चप्पल काढू नये. आमच्या ओट्याला दोन शिड्या आहेत. कोणत्याही ओट्याला तीन किंवा चार शिड्या असू शकतात. ओट्यावर आपण झोपतो. ओट्याला कोणतेही रंग असू शकतो. ओट्यावर आपण चुला ठेवतो. ओट्यावर आपण पाण्याच्या टाक्या ठेवतो. ओट्यावर आपण लाईट लावतो. ओट्यावर आपण लक्ष्मीचा फोटो लावतो. ओट्यावर आपण सोफा ठेवतो. आपण झो ओट्यावर आपण झोका टांगतो लावतो. ओट्यावर आपण धान्याच्या गोण्या ठेवतो. धन्यवाद.